जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया आजचे 24 मे शुक्रवार लासलगाव, कोल्हापूर, सोलापूर, पिंपळगाव बसवंत, राहता येथील आजचे कांदा मार्केट का मार्केटमधले भाव आहे, किती आवक आहे, सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. बाजार समिती आहे लासलगाव विचूर, दिनांक 24 मे शुक्रवार. एकूण कांदा आवक आहे 7500 क्विंटलची. कमीत कमी दर भेटला आहे 700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे 1700 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 2000 रुपये क्विंटल. बाजार समिती पारनेर, दिनांक 24 मे शुक्रवार. एकूण कांदा आवक आहे 5657 क्विंटलची. कमीत कमी दर भेटला आहे 300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे 1400 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 2200 रुपये क्विंटल. बाजार समिती पिंपळगाव बसवंत, दिनांक 24 मे शुक्रवार. एकूण कांदा आवक आहे 30,000 क्विंटलची. कमीत कमी दर भेटला आहे 400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे 1750 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 2370 रुपये क्विंटल. बाजार समिती सोलापूर, दिनांक 24 मे शुक्रवार. एकूण कांदा आवक आहे 16,920 क्विंटलची. कमीत कमी दर भेटला आहे 100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे 2300 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 2600 रुपये क्विंटल. बाजार समिती राहता, दिनांक 24 मे शुक्रवार. एकूण कांदा आवक आहे 3592 क्विंटलची. कमीत कमी दर भेटला आहे 250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे 1500 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 2200 रुपये क्विंटल. बाजार समिती कोल्हापूर, दिनांक 24 मे शुक्रवार. एकूण कांदा आवक 4313 क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे 600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे 1400 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 2500 रुपये क्विंटल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. चला तर भेटू पुढच्या नवीन अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.